ह्या आठवड्यात म्हणजे पहिला बिग बॉस सहाच्या सीझनमधील भाऊ कोणाची शाळा घेणार पहिल्या आठवड्यातच, म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी संपूर्णपणे सांगणार आहे. तर पुन्हा एकदा स्वागत आहे बिग बॉस विचार मंचमध्ये. तर पहिला आठवडा असा पिकनिकच असतो, म्हणजे पिकनिक आल्यासारखं त्यांना लोकांना जा जाणून घ्यायचं असतं कोण कसं खेळते, कोण कसं वागते, यांना सुरुवात झालेली असते. बट बिग बॉसला ह्या आठवड्यात खूप चांगला असा कंटेंट भेटला नाही असं मला वाटतं, माझ्या म्हणजे माध्यमातून मी तुम्हाला सांगतोय. पण बिग बॉस हे भाऊ चार पाच लोकांची नक्की शाळा घेणार. ते चार पाच लोक कोण कोण आहेत ते मला सांगतो. तर पहिलं आहे तन्वी कोलते, कारण की तन्वी कोलते नुसती बिग बॉसच्या घरात चाव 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 खूप सारी चाव चाव करते, नंतर जाऊन रडते. हे म्हणजे कुठेतरी चुकीचं आहे. त्यामुळं रितेश दादा शंभर टक्के ही जी शाळा घेणार आहे. तर दोन नंबरवरती मला रुचिताची पण वाटते, कारण की रुचिता खूप वाघिणे वाघिणे अशी नुसती वरडत असते, वाघीण वाघीण. त्यानंतर वुमन कार्ड खेळायचा प्रयत्न करते. ते करण सोनवणेचं पण नम शंभर टक्के भाव हा मुद्दा उचलणार आहे. करण सोनवणेला म्हणजे बोलते तू माझ्या अंगाला स्पर्श करू नको, म्हणजे तो काही चुकीचा स्पर्श नव्हता करत, तो स्वतःला डिफेंड करण्यासाठी तो त्या तिकडे टास्क खेळत होता. तर त्याच्यावरनं भाऊ शंभर टक्के तो मुद्दा उचलणार आहे. आणि त्यानंतर मला असं वाटतं की त्या तिघांचा पण म्हणजे ते सचिन, सागर आणि आयुष संजीवला पण भाऊ काही ना काहीतरी बोलेल, कारण की ती जी सोनालीची चावी लपवली होती त्यामुळे त्या लोकांनी फास्ट ठेवला होता रात्रीपर्यंत. त्यामुळे मला असं असं वाटतं की म्हणजे बिग बॉस आहे ना, ती सोनाली राऊतची तिच्याकडनं चुकून चावी पडली असेल. त्यानंतर ते दाखवते स्क्रीनवर आणि लोक त्यांना एडांमध्ये गिनती करत त्या तिघांना, ते तिघे झाले. त्यानंतर एक राधा पाटीलची पण एक शाळा घेऊ शकतात, कारण की तिने त्या ह्याच्यावर उडी मारली त्या मारायला प्रभू शेळकेवर, त्यामुळे एक राधा पाटीलची पण एक शाळा घेण्याची शक्यता आहे. त्यानंतर विशाल आणि ओमकार राऊतमध्ये थोडी समजावून समजावून म्हणजे भाऊ समजवतील की तुम्हाला पुढे करिअर आहे, हे आहे ते, त्यामुळे एक त्या दोघांना एक बोलू शकतात. आणि एक दिव्या पाट दिव्या शिंदेला पण एक बोलण्याची शक्यता आहे, कारण की ती बिग बॉसच्या घरात इंग्लिश नुसतं इंग्लिश बोलण्याचा पूर्ण प्रयत्न करते. मी माझ्या शेतकरी आईवडिलांना इंग्लिश शिकवलं आहे, त्यामुळे दिव्या शिंदेला दिव्या शिंदेची एक शाळा घेऊ शकते. तुम्हाला वाटतं ते कमेंट नक्की सांगा. अजून कोणाकोणाची भाऊ शाळा घेतील या व्हिडिओ.